एकनाथ शिंदे साहेब, या विभागाचे विभाग प्रमुख माननीय कुणाल सरमळकरजी, भक्तीताई भोसले, अनेक मंडळी रमेश मोरे ना ओळखतात. रमेश मोरे साहेब हे श्रीकांत सरमळकर यांचे अगदी जवळचे मित्र.
RAMESH MORE अमर रहे, रमेश मोरे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, रमेश मोरे अमर रहे.
आज एकोणतीस मे स्वर्गीय आमदार श्री रमेश मोरे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त अंधेरीतील शिवसेनेचे माजी नगरसेवक श्री सुभाष कांता सावंत यांच्या वतीनं या ठिकाणी स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आलेलं आहे. तर आपण आहोत अंधेरी रेल्वे स्थानक या ठिकाणी. आपण बघू शकता की अशा पद्धतीने एक आपले लाडके स्वर्गीय आमदार त्यांची आठवण कशी करावी या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून या ठिकाणी विलेपार्लेचे शिवसेनेचे नेते, उपविभाग प्रमुख तसेच शिवसेनेचे माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत यांच्या वतीनं या ठिकाणी स्वच्छता अभियान घेण्यात आलेलं आहे. नमस्कार, आज आपण अंधेरी रेल्वे स्थानक या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी रिक्षा स्टँड आहे शिवसेनेचं. सुभाष कांता सावंत यांच्या वतीने या ठिकाणी रिक्षा स्टँड आणि रक्तपेढी रमेश मोरे साहेब, स्वर्गीय आमदार रमेश मोरे साहेब यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांची आठवण, त्यांची पुण्यतिथी निमित्त या ठिकाणी त्यांना पुष्प अर्पण करून या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे.
रमेश मोरे साहेब यांच्या आठवणीतून उभी झालेली ही रक्तपेढी आणि सुभाष कांता सावंत यांनी रक्तपेढी उभी केली होती. ज्या वेळेस लोकांना रक्त हवं असेल तर या ठिकाणी रमेश मोरे साहेब यांच्या या रक्तपेढीतून आपलं रक्त मिळू शकतं. आणि आज एकोणतीस मे रोजी रमेश मोरे साहेब यांची पुण्यतिथी निमित्त आज या ठिकाणी कार्यक्रम आहे. या ठिकाणी माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत साहेब तसेच शाखा प्रमुख नरेश सावंतजी आणि सर्व रिक्षा कर्मचारी या ठिकाणी आहेत, जे आज रमेश मोरे साहेब यांच्या पुण्यतिथी निमित्त त्यांची आठवण करत आहेत.
ज्या दिवशी रमेश मोरे त्यांची दुःखद घटना कळली त्या दिवशी आमच्या जीवनातला शेवटचा तो काळा दिवस. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर समर्थक नव्हे तर साहेबांचं हुकमी एक्का म्हणून रमेश मोरेंकडे पाहिलं जातं. आणि रमेश मोरे माझ्या जीवनातले सुद्धा एक फार त्यांना महत्वाचं स्थान आहे. पहिले बाळासाहेब आणि जीवनातले दुसरे समर्थक म्हणून माननीय आमदार रमेश मोरे हे माझ्या जीवनातले आमच्या सावंत फॅमिलीचे अत्यंत मार्गदर्शक होते. ब्याण्णवला मला आठवतं की मी नगरसेवकसाठी उभा होतो, त्यांना मला त्यांनी मला खूपच मदत केली. एका भावाप्रमाणे त्यांनी आम्हाला सांभाळलं आणि ब्याण्णवला भगवा हे फडकवला. तो दिवस आणि आजचा दिवस, ही जी कॅबिन आहे त्यांनी खास करून रिक्षावाल्यांसाठी ही केली. आणि ही कॅबिन जेव्हा जेव्हा मी पाहतो त्या तेव्हा माननीय रमेश मोरे यांची आठवण. आणि आज त्या कॅबिनच्या मार्फत आणि त्या रिक्षावाल्यांना काय रक्ताचा साठा लागला तर एखाद्या गरीब माणसाला रक्त पाहिजे असेल तर ते मला फोन करतात, त्याप्रमाणे आम्ही त्यांना रक्ताचा पुरवठा करतो. मी असेल, नरेश सावंत असेल, रमेश गोखले असेल, नीरज असेल, जितू फाटे असेल, आमचे रेग्युलर आहेत, त्यांना ज्या ज्या काही अडचण असते त्या त्यावेळेला ते माझ्याशी संपर्क साधतात. आणि आज मी घरून येतो, त्यांच्याबद्दल किती बोलावं तरी थोडं आहे. आणि म्हणून माननीय आत्ताचे आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब या विभागाचे विभाग प्रमुख माननीय कुमार संदरकरजी, अस्मिताई भोसले, अनेक मंडळी रमेश मोरे ना ओळखतात. रमेश मोरे साहेब हे श्रीकांत सरमळकर यांचे अगदी जवळचे मित्र होते. त्या काळात आम्ही सगळं काही त्यांच्या कारनामा संघटनेसाठी पाहिलेलं आहे. तो दिवस आणि आजचा दिवस हा आम्ही आयुष्यामध्ये कधी विसरू शकत नाही. मी खरं तर मुंबई इंडियाच्या बाहेर होतो, मला आणखी राहायचं होतं एक आठ दहा दिवस, आणि आजचा सण माझ्यासाठी फार महत्वाचा होता. त्यांना श्रद्धांजली वाहणं महत्वाचं होतं. आणि खास करून रिक्षावाले हे साहेबांचे आवडते सदस्य असायचे. कुठल्याही रिक्षावाल्याला मदत करायची म्हटलं तर रमेश मोरे साहेबांचा टेलिफोन आहे तो वाजायचा आणि त्या त्या रिक्षावाल्याला हॉस्पिटल असो, पोलीस स्टेशन असो, त्या सगळ्या तिथे मदत करायची. म्हणून आज या ठिकाणी आपण सर्व मिळून रमेश मोरे साहेबांना श्रद्धांजली वाहणार आहोत. मी नरेश सावंतांना विनंती करतो की त्यांनी नीरज फाटे आणि गिरीराज श्रद्धांजली वाहणार आहोत. आज आपण काही महानगरपालिकेच्या कामगारांना आणि काही रिक्षावाल्यांना धान्य वाटप आपण करणार आहोत. तत्पूर्वी सगळ्यांनी रमेश मोरे यांच्या आत्म्यास शांती लाभो त्यासाठी दोन मिनिटं शांत व्हा. या रक्तदान सहाय्य केंद्रामध्ये रमेश मोरे यांच्या नावाने आहे. आज आमच्या या ठिकाणी एक डायरी आहे. या डायरीमध्ये तुमच्या घरातल्या रिक्षावाल्यांच्या घरातल्या कोणालाही रक्त लागलं तर त्यांनी मला संपर्क साधावा, नरेश सावंतला साधावा, गणेश डोईफोडे यांना साधावा. आम्ही कुठून ना कुठून रक्तात पेढीतून आपल्याला रक्त पुरवले जाईल ते आज आम्ही या ठिकाणी वचन देतो. आम्ही तुमच्या रिक्षावाल्यांना घरातलं किती मोठं ऑपरेशन असू द्या, ते ऑपरेशन सुद्धा आपण Seven Hill hospital, K E M hospital, Cooper hospital, trauma centre या ठिकाणी सर्व ती मदत आपल्याला करणार आहोत. कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन असू द्या, आजपासून तुमची सुरक्षा व तुमच्या पाठीशी खंबीरपणे एकनाथ साहेब शिंदे यांची संघटना आपल्या पाठीशी राहील. एवढंच नाही तर बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद सर्व रिक्षा चालकांना मिळतील. आलेल्या सर्व रिक्षा चालकांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपण आपण या ठिकाणी एक साहेबांना जे एकोणीसशे ब्याण्णव ला त्याच्या अगोदर सुद्धा ही कॅबिन आपल्याला साहेबांनी करून दिली होती, मला आठवते ते दिवस. पण ठीक आहे, आज आपण या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि महानगरपालिकेचे जे कामगार आहेत त्यांना धान्य वाटप, मग रिक्षावाल्यांना धान्य वाटप आपण करणार. चालेल. अंदर का खोल ले. नहीं नहीं क्या रे,
आणि आज सुद्धा इतक्या वर्षानंतर सुद्धा आपण रमेश मोरे साहेबांची आपण आठवण करत आहोत.
आजचा दिवस माझ्या आयुष्यातला काळा दिवस आहे. जसे आमचे आई वडील गेले, बाळासाहेब गेले, तो आमच्या आयुष्यातला काळा दिवस. रमेश मोरे साहेब हे माझ्या जीवनातले फार महत्वाचं स्थान आहे आणि या स्थानाचं मी कधी दुर्लक्ष करू शकत नाही आणि होणारही नाही. मी आज खरं तर इंडियाच्या बाहेर होतो माझ्या मुलीकडे. मुलीने खूप मला म्हणाले की आपण चार पाच तारीखला जा. त्यांना मी मुलीला एकच वाक्य सांगितलं की आज मी जो उभा आहे तो बाळासाहेब आणि रमेश मोरे साहेबांमुळे आहे, त्यामुळे मी थांबू शकत नाही, मला आजच्या दिवशी सुटलंच पाहिजे. आणि मी आज काल संध्याकाळी आलो आणि आमच्या रिक्षावाल्यांनी सगळी तयारी केली. महत्वाचं रिक्षावाला का म्हणतो मी की ही जी कॅबिन आहे ना ती रिक्षावाल्यांसाठी साहेबांनी दिली आणि रिक्षावाल्यांना बसून थोडंफार शांतता, अख्खा दिवस काम करतात, रिक्षा चालवतात, त्यांना घरचं सुद्धा ओढ कमी असते, पण पॅसेंजरला पोहोचवण्याचा त्यांना जास्तीत जास्त घाई असते. आणि म्हणून आज जेव्हा आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहोत तर खरोखरच जर मोरे साहेब असते ना तर हे सगळं घडू दिलं नसतं. की विरोधाभास जो समोरच्या पक्षात चाललेला आहे तो झाला नसता. आज मोरे साहेब आणि शिंदे साहेब आणि आनंद दिघे साहेब हे कधी पण ठाण्याला आम्ही जायचो तर आनंद दिघे साहेबांबरोबर बसून तासन तास करतात. ते दिवस आठवत आहेत. पण शेवटी जो देवाला देवाला आवडतो तो सगळ्यांना आवडतो, तो देवाला आवडतो. आणि आजचा दिवस हा खरंच माझ्या इतिहासातला काळा दिवस मानतो आणि मोरे साहेबांना मनापासून श्रद्धांजली वाहतो. लोकांना हे रक्तदान केलंय. मला आठवतं विलेपार्ल्याचे आमचे मार्गदर्शक व आमचे आधारस्तंभ माननीय सुरेश काका इंदुलकर यांनी ही कल्पना आम्हाला दिली आणि त्या कल्पनेतून आज आम्ही काकांची पण, काका आज जरी येऊ शकले नाहीत सुरेश इंदुलकर काका, तरी त्यांची आठवण आम्हा सर्व रिक्षावाल्यांना निश्चितपणे येते. वेळोवेळी त्यांनी काका इंदुलकरांनी मदत केली आणि ही रक्तदान सहाय्य केंद्र निर्णय घेण्याचं काम सुद्धा आमच्या इंदुलकर साहेबांचं आहे. मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो. किती लोकांचे जीव वाचवण्याचं पुण्य आम्हाला लाभलेलं आहे, किती लोकांचे ऑपरेशन करण्याचे पुण्य आम्हाला लागले आणि त्याच पुण्यावरती आज आम्ही खरंच या राजकीय प्रवास जोरात चालू केला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येक दिवस हा आमच्यासाठी फार मोलाचा आहे. आणि या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब ज्या मोरे साहेबांना सुद्धा ओळखायचे ना, त्या दिवस आणि आजपासून आजपर्यंत, आज पण मी सकाळी निघताना रमेश मोरे तस्वीरीला नमस्कार केला आणि शिंदे साहेबांना सांगितलं, त्यांना पण मी मनामध्ये सांगितलं की तुमची शिवसेना आहे ही मोठी होईल, कारण तुमच्या शिवसेनेला दोन महत्वाच्या माणसाचा, तीन महत्वाच्या माणसाचा आशीर्वाद आहे. एक बाळासाहेब ठाकरे, दुसरे आनंद दिघे आणि तिसरे रमेश मोरे.
तर शेवटचा प्रश्न घेतो, ज्या पद्धतीने त्यांना कामगार नेते म्हटलं गेलं आणि कामगारांसाठी जो लढा लढायचा तो रमेश मोरे साहेबांकडनं शिकला पाहिजे अशी परिस्थिती होती.
तेव्हा
प्रत्येक गोष्टी कामगार नेते म्हणून त्यांचं नाव आहे.
तेव्हा एकच चिटणीस होते, एकच जो वाघ होता ना तो अनेक कंपन्यांना डरकाळी मारून घाबरवायचा, कारण त्यांना बाळासाहेबांचे सपोर्ट होता. आणि एक श्रीकांत सरमळकर साहेब, सरमळकर साहेबांचा सुद्धा त्यांना खूप मोठा पाठिंबा होता. आज त्यांची आठवण येते. त्यांनी सुद्धा फार मोठं योगदान या शिवसेनेला दिलेलं आहे. ते काही लोक विसरले असतील, पण आम्ही नाही विसरलो. अं, कुणाल सरमळकर नाही विसरले, नरेश सावंत नाही विसरले, गणेश डोईफोडे नाही विसरले. आज प्रत्येक दिवस, प्रत्येक गोष्ट आज आम्हाला आठवतं. रमेश मोरे साहेब, श्रीकांत साहेब आणि आम्ही सगळे बाळासाहेबांच्या बंगल्याच्या बाहेर रात्रंदिवस सेवा केलेली माणसं आहोत. आम्हाला बाळासाहेब म्हणजे एक गुरुच आहेत. जसे आमचे गगनगिरी महाराज, तसे बाळासाहेब, तसे रमेश मोरे साहेब आमच्यासाठी फार महत्वाचे.
ज्या पद्धतीने आज रमेश मोरे साहेबांची आपण आठवण करतो, मी सुद्धा फार छोटा होतो तेव्हा रमेश मोरे साहेबांना पाहिलं होतं. तुमच्या आठवणीतले रमेश मोरे साहेब कसे, काय सांगा?
एक तर एकदम शांत आणि हसमुख स्वभावाचे असे होते साहेब. साहेब म्हणजे साहेब असे वागायचे नाही, कार्यकर्ता म्हणजे कार्यकर्ता म्हणून वागायचे. आणि खरोखर सावंत साहेबांचा जो म्हणजे आता घडलेलं आहे, सावंत साहेब जे राजकारणामध्ये उभारी मारलेली आहे ती फक्त आणि फक्त रमेश मोरे साहेबांच्या मुळेच झालेलं आहे. कारण रमेश मोरे साहेबांनी जेव्हा ब्याण्णव मध्ये साहेबांना तिकीट पाहिजे होती, ते एक आग्रहाचा आणि साहेबांबरोबर बाळासाहेबांबरोबर त्यांनी आग्रह ठेवलेला की या कार्यकर्त्यांना आपल्याला मोठा करण्यासाठी याला एक जबरदस्त कार्यकर्ता आहे सुभाष सावंत म्हणून. आणि ते खरोखर ते खरं करता मोरे साहेबांनी जो आशीर्वाद आणि जो विश्वास ठेवला आणि संपूर्ण कार्यकर्ता आणि संपूर्ण आमच्या फॅमिलीवर त्यांचा फार एक कारखाने आणि प्रेम होता. ते कधी पण यायचे, साहेबांच्या घरी यायचे, बसायचे. आणि त्यामुळे ही ब्याण्णवची दंगला दंगलीपासून आम्ही जे बघितलं मोरे साहेबांना, आणि खरोखर या जे रक्तपेढी आहे तिथूनच सावंत साहेबांचा जे राजकीय कार्य करणे आहे ते इथून सुरू झाले आहे. रिक्षा चालक होते, नंतर मग ते युनियनचे लीडर झाले आणि तेव्हापासून जे ब्याण्णव पासून जे नगरसेवक आहे आणि रमेश मोरे साहेबांचा एक सिंहाचा वाटा आहे तेव्हा असं मी मानतो.
आपल्याजवळ जितू फाटे आहे. जितू, काय सांगशील ज्या पद्धतीने माईक इथे. जितू सांगशील ज्या पद्धतीने गेले अनेक वर्ष शिवसेना म्हणजे एक तुम्ही मनात त्यांना जे प्रेम बाळगलंय शिवसेनेबद्दल आणि जे रमेश मोरे साहेबांकडे घेतलेले आपण संस्कार ते घेत आज आपण तुम्ही शिवसेना पक्षात काम करताय, कशी आठवण रमेश मोरे साहेबांची आज तुम्ही करा?
साहेबांसोबत मी जेव्हा आपले शाखा प्रमुख सीताराम साळे होते त्यांच्यासोबत मी त्यांच्या घरी जायचो आणि त्यानंतर ते जेव्हा उठून त्यांच्या ऑफिसला त्यांचं एक वेगवान आणि थोडी प्रचंड शंभर दोनशे माणसं तर उभे राहते तिथे. त्यांना बोलणं तर तुम्ही त्यांचं बोलणं एवढं प्रेमळ आणि हे होतं की समोरच्याला एकदम येऊन जायचं, आपलं पण वाटायचं की किती साहेब आपले चांगले आहेत आणि प्रत्येक समस्या त्यांना ते त्यांच्यासोबत सोडून घ्यायचे, एवढा त्यांचा एक तिथे हे होता.
एक रमेश मोरे सारखे चांगले नेते म्हणून आपण त्यांना आज मिस करतोय असं वाटतंय तुम्हाला?
नक्की नक्की.
एकदम शंभर टक्के.
असा नेता कोणा होणार नाही.
होणे शक्य नाही.
RAMESH More अमर रहे, रमेश मोरे अमर रहे,
अ, आपल्यासोबत अ, स्थानिक खासदार श्री रवींद्र वायकर साहेब उपस्थित आहेत. आज ज्या पद्धतीने आपल्या रमेश मोरे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त लोकांनी सर्वांनी आठवण केली, त्याच पद्धतीने खासदार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, काय सांग साहेब सांगाल की ज्या पद्धतीने मोरे साहेब यांची आज आपण पुण्यतिथीनिमित्त आठवण करतोय आणि आपण आज त्यांना पुष्प अर्पण करतोय?
अं, रमेश मोरे यांच्यावरती आज जो हल्ला झाला होता त्यामध्ये ते मृत्यू पडले. हा दिवस हा कोणी शिवसैनिक अंधेरीचा हा विसरू शकत नाही. आणि रमेश मोरेंच्याच सोबतीने आम्ही प्रामुख्याने राजकारणामध्ये, राजकारण समाजकारण करत होतो, परंतु राजकारणामध्ये ते जास्ती आम्ही पुढे आलो. त्यांच्या माध्यमातून आम्ही बाकीचे सर्व नगरसेवक झालो. या अंधेरीमध्ये कामाला सुरुवात केली आणि त्यामुळे आम्ही कुठेही असतो तरी या दिवशी तिथं अं, त्यांच्या स्मृतीला अभिनंदन करण्यासाठी आम्ही आता सुभाष देखील बाहेर गावी आउट ऑफ इंडिया गेला होता, तो देखील आला ना, मी देखील बाहेर असतो तरी येण्याचा नेहमी प्रयत्न करतो. बाकी सर्व हे सध्या सरदार असतील, खांडेकर असतील, शाखा प्रमुख असतील, हे सर्वच येतात. आणि एक चांगली भावना रमेश मोरेंच्या बाबतीतला आमच्या शिवसेनेचे एक चांगले नेते होते आणि सर्वांना सांभाळून घेणारे असे नेते असल्या कारणाने त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे, तो व्यक्त करण्यासाठी हे आम्ही.
सर, त्यांना कामगार नेते म्हणून ओळखलं जायचं अशा पद्धतीने.
हो, ते कामगारांचे ते युनियनचे सेक्रेटरीज होते. म्हणजे संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून त्यांनी तरुणांना नोकरी लावणं, हॉटेलमध्ये कामाला, प्रत्येक हॉटेलमध्ये युनियन करणं, तिथे तरुणांना न्याय देणं, मराठी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या शिवसेनेमध्ये रमेश मोरे हे बिनबीचे शिलेदार होते आणि त्यांच्या बरोबरीने आम्ही काम केल्या कारणाने त्यांची आठवण आम्हाला नेहमीच होत.